तुम्ही मंगेश साबळे यांना विरोध केला, नेमकं काय कारण आहे, काय वाद आहे नेमकं?
मी एक विरोध केला नाही, जे सत्य घटना आहे ती समोर आणण्याचा प्रयत्न केला. मंगेश साबळे हा एक एक खोटारडा माणूस आहे, हे ManojJarange पाटलाच्या नावावर खोटं बोलून मतदान मागत आहे आणि त्याचे मित्रमंडळी सुद्धा आज त्याचे एक ग्रुप तयार करून ग्रुप चालत आहे. माझ्याकडे त्याचे प्रूफ सहित आहे. मी वारंवार त्याला सूचना देऊन सुद्धा तो कोणत्याही प्रश्नाचं उत्तर न देता नुसता टाळून पुढच्या डबल दिशा भूल करून समाजाची दिशा भूल करीत राहिला आहे. तो फक्त मराठा समाजाच्या मतदानासाठी उभा आहे. त्यांना सांगा, कोणत्याही त्याच्यासोबत जे समजा हे लोक आहे ते मराठा समाजाशी फक्त कनेक्टेड जोडेल लोक आहे. तो आंदोलनाच्या नावावर मी गाड्या फोड्या, मी हे केलं ते केलं ह्या नावावर तो मतदान मागित आहे. पण ह्या मराठा बांधवांना मला कळवायचं आहे, हा माणूस तुमच्याकरता उभा नाही राहिला, हे स्वतःची पोळी भाजा करताना उभा राहिला आहे. हे एवढंच माझी विनंती आहे, यांना तुम्ही लक्षात घ्या, त्याचा अभ्यास करा. तुम्ही त्याच्या लागले तर 31 तारखेचा लाईव्ह ऐका, फेसबुक लाईव्हवर आजही तो काय बोलतो काय नाही बोलत हे सुद्धा ऐका. ते एक 45 केसेस समाजाच्या बोलतो, अरे 3 केसेसमध्ये 4 केसेसमध्ये तडीपार होतो माणूस, आणि 45 केसेस याला कोणतं प्रोटेक्शन एवढं, याला काय निवडणूक लढत आहे ती, हे बी तुम्ही शोधायच्या मागं कारण काय? मराठा समाजात ह्या मंगेश साबळे मागं नाही आहे. ह्यो ज्यांना मतदान करायचं समाधान त्यांना करा, परंतु समाजाच्या भूमिकेतून नाही करायचं.
काय नाव आहे?
विश्वंभर पाटील तिरुके.